माझी एक मैत्रीण कम पेशंट माझ्याबरोबर बोलता बोलता तिने मला एक प्रश्न विचारला आणि मी स्तब्ध झाले. ती म्हणाली, मला सांगा मॅडम, इतक्या मुलींवर बलात्कार होतात, त्याबद्दल इतके तडकाफडकी निर्णय का घेतले जात नाहीत किंवा त्यांना इतका लगेच न्याय का दिला जात नाही? या कुत्र्यांच्याच मागे इतकं रामायण का चाललंय? कुत्र्यांवरून राजकारण पेटलंय नुसतं, पण बलात्कारामुळे मुलींचं आयुष्य उद्ध्वस्त होतं, शारीरिक मानसिक आयुष्यभर हानी होते, त्याबद्दल काहीच कडक कायदे नाहीत, असं का? तिच्या या प्रश्नानंतर मी सुद्धा खरंच विचारमग्न झाले आणि मला सुद्धा जाणवायला लागलं, अरे जिथे खरोखरच गरज असते त्या ठिकाणी तसं काही घडतच नाही, तेव्हा तिथे तडकाफडकी निर्णय घ्यायला पाहिजेत किंवा शिक्षा व्हायला पाहिजे, त्या होतच नाहीत. या मुक्या प्राण्यांच्या मागेच आपण लागलोय. आणि याचं उत्तर ना माझ्याजवळ आहे ना तुमच्याजवळ. बघा विचार करून.